कधी तुम्ही विचार केला आहे का, वर्षातून फक्त एक दिवस, कार्तिक कृष्ण पक्षाची त्रयोदशी, जेव्हा आपण यमाचा दीप लावतो, फक्त लक्ष्मीच्या कृपेकरता नाही हो. त्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजाजवळ पेटवलेला दीप अकाल मृत्यूपासून बचाव करतो. पण ही परंपरा कशी सुरू झाली? तिच्या मागे असलेली कथा इतकी अद्भुत आहे की ऐकताना तुम्ही त्याच्या पात्रांमध्ये, दिव्यांमध्ये आणि त्यांच्या भावना अनुभवाल. एकेकाळी एका प्राचीन राज्यात हेम नावाचा राजा राज्य करत होता. राजा शूर, न्यायप्रिय आणि दानशील होता. पण त्याच्या आयुष्यात एक मोठा शून्य होता, पुत्राचा अभाव. राजवाड्याच्या सभागृहात तो रोज मनस्थिर प्रार्थना करायचा, हे देवा, मला पुत्र दे, ज्याने माझं राज्य सांभाळावं, माझ्या वंशाला पुढं नेलं पाहिजे. वर्ष गेली, ऋतू बदलले आणि अखेर देवी कृपेने त्याला सुंदर, छान, तेजस्वी पुत्र मिळाला. राजवाडा आनंदाने उजळला, नगारे वाजले, बाजेच्या स्वराने पावले ठोकी पडली. पण या आनंदाच्या छायेखाली नियतीनं एक गूढ भविष्य लिहिलेलं होतं. जेव्हा राजकुमाराची कुंडली पाहिली गेली, ज्योतिषी गंभीर झाले आणि त्यांनी राजाला सांगितले, महाराज, तुमच्या पुत्राचे भविष्य तेजस्वी आहे, पण विवाहानंतर 4 दिवसांनी मृत्यू निश्चित आहे. राजाचे हृदय थरथरले. तो विचार करत होता, माझ्या पुत्राला कसा वाचवू? कुठल्या मार्गाने त्याला मृत्यूपासून सुरक्षित ठेवू? शेवटी त्याने ठरवले, राजकुमार कुठल्याही स्त्रीच्या आकर्षणापासून दूर राहील, कुणाच्याही प्रेमात पडणार नाही. म्हणून त्याला एका दूरच्या अंधाऱ्या गुफेत ठेवलं, जिथे स्त्रियांचा आवाजही पोचू शकत नव्हता, जिथे जगापासून पूर्ण अलगाव होता. परंतु त्याचे शिक्षण मात्र तिथे चालू ठेवले होते. कालांतराने त्या जंगलात एक सुंदर तेजस्वी राजकुमारी फिरत होती. तिची पावले सावकाश चालत होती. तिच्या घुंगरांचा मधुर आवाज सगळ्या वातावरणात पसरला होता. फुलांच्या सुगंधात हरवलेली वाऱ्याशी खेळत. तेवढ्यात तिची नजर त्या गुफेतल्या एकाकी राजकुमारावर पडली. दोघांचे डोळे भिनले. त्या क्षणी वेळ थांबली आणि मनाचे बोलणे सुरू झाले. राजकुमार हळूच म्हणाला, मी तुमच्याशी बोलू शकत नाही. माझा मृत्यू विवाहानंतर 4 दिवसांनी निश्चितच आहे. ते ऐकून राजकुमारी हसत हसत म्हणाली, 4 दिवस?
त्यातील 3 दिवसही माझ्यासाठी लाख मोलाचे आहेत. जिथे प्रेम आहे तिथे मृत्यूचाही भय थांबतो. त्या क्षणी नियतीने स्वतःचे पान उलटले. दोघांनी गंधर्व पद्धतीने लग्न केले. हळूच, मनामनाने, बाह्यदृष्ट्या गुप्तपणे. 3 दिवस त्या गुफेत प्रेम, हसू, सुख आणि दिव्यांच्या प्रकाशाने भरले गेले. राजकुमारीने संपूर्ण गुफा दीपांनी सजवली. लक्ष्मीपूजन केले, धन्वंतरी पूजन केले, भजन गात बसली. प्रत्येक दिवा जणू आशेचा, प्रेमाचा आणि भक्तीचा प्रतीक होता. आणि तो चौथा दिवस अखेर उगवला. राजकुमारीच्या मनात भीती तयार झाली. ती म्हणाली, आज काहीतरी अघटित घडेल, मला तयार राहायला हवं. त्या रात्री यमदूत हातात पाश घेऊन आले राजकुमाराचे प्राण घेण्यासाठी. पण ते गुप्त दिव्यांच्या प्रकाशात भजनांच्या स्वरात थांबले. त्यांनी पाहिले की नववधू पूर्ण भक्तिभावाने दीप लावत आहे, मंत्र उच्चारत आहे. यमदूत एकमेकांकडे बघून म्हणाले, कधी आपणास एवढा प्रेमभक्ती दिसली नाही. त्यांचे मन द्रवित झाले, पण नियम कठोर होता. यमदूतांनी यमराजांना ही कथा सांगितली. यमराजांनी विचार केला, अकाल मृत्यू हे कर्माचे फळ असले तरी भक्तीच्या प्रकाशाने आणि प्रेमाच्या ज्वालेमुळे हृदय हलले आहे. Yamraj स्वतः सर्पाच्या रूपात गुफेत आले. संपूर्ण गुफा दिव्याने उजळली होती. भजनातील स्वर त्यांच्या कानात गुंजले. सर्प बनलेले Yamraj मंत्रमुग्ध झाले. पहाट झाली, मृत्यूची वेळ संपली आणि राजकुमाराचे प्राण वाचले. त्या दिवसापासून सुरू झाली यमदीपदानाची परंपरा. कार्तिक कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला घराच्या मुख्य दरवाजावर दक्षिण दिशेला दीप लावणे भक्ती आणि प्रेमाचे प्रतीक ठरले. ही कथा आपल्याला सांगते, श्रद्धा, भक्ती आणि प्रेमाच्या प्रकाशात मृत्यूही मागे हटतो. या धनत्रयोदशीला जेव्हा आपण दीप लावतो, लक्ष्मीपूजन करतो, तेव्हा यमाचा दीप जरूर लावा. तुम्ही फक्त प्रकाश नाही लावत, तर अकाल मृत्यूवर विजयाचा दीप पेटवता. जगात अशीही शक्ती आहे, जेव्हा श्रद्धा आणि प्रेम एकत्र येतात तेव्हा जीवन अमर होते आणि घर भरतं सुखाने, समृद्धीने आणि आनंदाने. हा दीप आपण दक्षिणेला लावायचा. हा दीप लावण्यापूर्वी तेथील जागा स्वच्छ करून, रांगोळी काढून, त्यावरती फुलांची आरास करून चारी बाजूला ज्योत असलेला दिवा लावला गेला पाहिजे आणि यम देवतेला मनापासून नमस्कार करा आणि म्हणा, हे यमदेवता, मी माझ्या यथा तुझी पूजा केली आहे. मला व माझ्या घरातील सर्वांना अकाल मृत्यूपासून संरक्षण दे.
असं म्हणून नमस्कार करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि हे यमदीपदान कसे करायचे हे तुम्हाला कृतीसह पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपला पुढचा व्हिडिओ यमदीपदान करताना कोणते मंत्र म्हणावे, दीप कसा ठेवावा, दीप ठेवल्यानंतर काय कृती करावी याचे सविस्तर शास्त्रोक्त जे पुराणामध्ये वर्णन केलेले आहे त्या पद्धतीने पूजा दाखवली जाईल. तर हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी दाबा, जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ लगेचच तुम्हाला समजेल आणि कोणत्या वेळेला हे करायचे आहे हेही त्यामध्ये डिटेल सांगितलेले आहे. तर 2025 मधील यमदीपदानाची योग्य वेळ, योग्य कृती पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी दाबा, लाईक करा, शेअर.